नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंबट गोड चवीची कारल्याची भाजी बघतो आहे. एक पाव किलो हिरवी कारली घेतली आहे. कारली स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचे पातळ असे गोल गोल काप करून घ्यायचे आहे. कारली कोवळी आहे त्यामुळे बी काढायची गरज नाही, पण जर एखाद्या कारल्याला बी असेल तर काढून घ्यायचं. आज तुम्हाला मी एक गंमत सांगणार आहे. माझं लग्न झालं तेव्हा मी कारल्याची भाजी खात नव्हते, पण घरी सगळ्यांचा आग्रह होता की मी कारल्याची भाजी खायलाच पाहिजे. मग मी या पद्धतीने चिंच आणि गूळ जास्त घालून आंबट गोड कारल्याची भाजी करायचे. भाजी कडू नसल्यामुळे मी भाजी खायला लागले. घरातले सगळेच मी केलेली भाजी आवडीने खायचे आणि या पद्धतीने मी कारल्याची भाजी खायला लागले. भाजी एकदम ड्राय करायचे, त्यामुळे रंग छान असा करडा रंग यायचा आणि रंग पाहूनच लक्षात यायचं की ही भाजी खूप छान झालेली आहे. तर अशी ही आंबट गोड कारल्याची भाजी खूप टेस्टी असायची आणि ही भाजी मी आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते आहे. तर कारले कारले आपले चिरून झालेले आहे आणि मीठ लावून घेतलेलं आहे. तर एक चम्मच किंवा दोन चमचे तेल मीठ लावून छान कारले चोळून घ्यायचे आणि हे कारले मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. तर हे आपल्याला अर्धा तासासाठी असेच राहू द्यायचे आहे. चिंच भिजत घालून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि एक मूठभर चिंच भिजत घालून घेतलेली आहे. तर चिंच आपल्याला तासभर भिजवून घ्यायची आहे ही. तर हे दोन वस्तू या खूप आवश्यक आहे कारल्याच्या भाजीला. कारले आपले अर्धा तास झालेला आहे आणि छान असे भिजलेले आहे मिठामध्ये. तर याचं कडू पाणी आपल्याला काढून घ्यायचं, घट्ट असं पिळून घ्यायचं आहे, त्यामुळे पूर्ण त्यातलं कडू पाणी निघून जातं आणि पूर्ण कारली या पद्धतीने आपल्याला पिळून काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता निघालेलं जे पाणी आहे ते कडू पाणी आहे. तर हे कडू पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे आपले पूर्ण कारली पिळून झालेली आहे आणि पाणी आपण फेकून दिलेलं आहे. तर ही कारली आपली भाजीसाठी तयार आहे. कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की हिंग घालून घ्यायचं आहे. तर इथे पाव चमचा आपण हिंग घातलेला आहे आणि इथे आपण मेथीदाणा घालणार आहोत. तर अर्धा चमचा मेथीदाणा घातला आहे मी. मेथीदाणा कडू असतो आणि कारली पण कडू असतात, तर कडू दोन्ही कडू वस्तू असल्यामुळे कारल्याचा कडूपणा आपला कमी होणार आहे. एक मोठा कांदा चिरलेला घालून घेतला आहे तेलामध्ये. हा छान परतवून घ्यायचा आणि कांदा मऊ होतपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर कांदा आपला मऊ झालेला आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. कारली घालून घ्यायची आपली. तर ही आपण पूर्ण पिळून काढलेली कारली घालून घेतलेली आहे. ही कारली आपण वाफवलेली नाही आहे. इथे आपण कारली वाफवली नाही आहे, शिवाय आपण पाणीसुद्धा एक थेंब पण यूज करणार नाही. नुसतं वाफेवर ही कारली आपण शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित परतवून घ्यायची अगदी दोन ते तीन मिनिट.
छान अशी सगळ्या बाजूला को लाल मिरची पावडर आणि हळद लागला पाहिजे. मीठ घातलेला एक चमचा, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आणि हे झाकण झाकून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे झाकण झाकून आपल्याला साधारण दहा ते बारा मिनिट ही शिजवून घ्यायची आहे. नुसती वाफेवर आपण शिजवणार आहे. मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला थोडं थोडं परतवून घ्यायचं, जेणेकरून ती तळाला जळू नये म्हणून. तर पुन्हा एकदा मी झाकून घेतलेलं आहे आणि आपण भाजी आपली शिजतपर्यंत चिंचेचा भिजत घातलेली चिंच बघून घेऊया. तर इथे भिज छान अशी ही चिंच भिजून तयार आहे आणि याचा पूर्ण गर आपण काढून घेतो आहे. तर याप्रमाणे पूर्ण गर काढून घ्यायचा, अगदी छान अशी चोळून चिंच, आणि याचा हा चोथा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे चोथा पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आणि हे पाणी आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर थोडंसं असं गाळणीवर गाळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, तयार झालेलं आहे पाणी आपल्याला भाजीसाठी टाकायला. तर हे झाकण काढून घ्यायचं आणि भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे चिंचेचं पाणी. पूर्ण चिंचेचा गर आपण भाजीमध्ये घातलेला आहे आणि सोबतच आपल्याला गूळ पण घालायचा आहे. तर त्यापूर्वी आपण एकदा परतवून घेऊया. व्यवस्थित चिंचेच्या पाण्यामध्ये आपण कारली परतवून घेतली आणि आता आपण अर्धी वाटी जो गूळ घेतला आहे तो घालून घ्यायचा. तुम्ही इथे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर याप्रमाणे आपल्याला कारले कारल्यांना चिंचेचं जे हे आहे गर आहे त्यात आणि गुळामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. गुळाचा जो पाक होतो त्यामध्ये शिजवून घ्यायची आहे आणि एकदा चेक करून घ्यायचं की कारली आपली शिजली आहे का. तर एक चमचा धने पावडर घातलेला आहे आणि सोबतच मसाला घालायचा आहे. तर अर्धा चमचा काळा मसाला घालते आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण जर भाजी शिजली नसेल तर पुन्हा एकदा झाकण झाकून आपल्याला शिजवून घ्यावी लागेल आहे. पण जर शिजली असेल तर असंच आटवून घ्यायचा रसा. तर हे बघा, चेक करून घेऊया आपण कारलं आपलं शिजलं आहे की नाही बघून घेऊया. तर हे बघा, कारली आपली छान अशी शिजलेली आहे आणि हे पूर्ण पाणी आपल्याला भाजीला ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे. जर तुम्ही कारली खात नसाल तर याला छान अशी कडक होऊ द्या. सगळी कारली भाजी छान कडक होतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि कारली खात असाल तर तुम्ही आता आपली भाजी झालेली आहे. तर सुरेख असा या भाजीला रंग आलेला आहे आणि ही भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे.
तर बघू शकता तुम्ही रंग भाजीचा, भाजीच्या रंगावरूनच लक्षात येते की ही भाजी खूप छान झालेली आहे. तर याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पहिले बघता येईल. आणि हे बघा, खायसाठी तयार आहे ही भाजी. तर या पद्धतीने न खाणारे पण कारल्याची भाजी नक्की खायला लागतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.